आपण पाहत आहात आर्गे न्यूज बातमी तुमची आवाज आमचा गवा घुसला थेट शाळेत गवारेडा गावातून धुमाकूळ घालत थेट प्राथमिक विद्यामंदिरात घुसला तिथून घुसकल्याने तो शेजारील घरावर उडी मारून पुन्हा गावाबाहेर गेला यामध्ये शाळेचे दोन कर्मचारी किरकोळ जखमी झाले तर शिवाजी हिरवे यांच्या घराचे नुकसान झाले सुदैवाने कोणताही विद्यार्थी जखमी झाला नाही ही घटना आज सकाळी पावणे आठच्या दरम्यान अंबप या गावी घडली या गव्याचा धुमाकूळ सी सी टी व्ही कॅमेऱ्यात कैद झाला आहे हातकणंगले तालुक्यातील अंबप गावाच्या परिसरामध्ये गेल्या अनेक महिन्यांपासून गवा बिबट्या आणि बिबट्या सदृश्य प्राण्यांचा वावर असल्याचे स्पष्ट झाले होते वेळोवेळी वेड़ वन विभागानेही याची पाहणी केली होती अंबप आणि परिसरामध्ये वन्यजीव प्राण्यांच्या बाबत नागरिकांमध्ये भीती निर्माण झाली होती त्यातच आज शनिवार दिनांक सतरा रोजी सकाळी पाहुणे आठच्या दरम्यान एका गवा गवारेड्याने नागोबा मंदिरच्या दिशेने गावामध्ये प्रवेश केला तो जंगम गल्ली गावचा वडी या रोडवरून जात असताना नागरिकांनी त्याला हुसकावले होते त्यामुळे तो सैरवेर धावत मराठी पाठीमागून प्राथमिक विद्या मंदिर गर्ल्स हायस्कूलच्या पटांगणावरून धावत येत असताना विद्यार्थ्यांची कवायत सुरू होती विद्यार्थ्यांनी धावत वर्गखोल्यांचा आश्रय घेतला विद्यार्थ्यांनी आरडाओरडा सुरू केला होता गवा थेट कार्यालयात घुसला कार्यालयात घुसलेल्या गव्याने धडक दिल्याने टेबल खुर्च्यांसह संगणकाची मोडतोड झाली तर मुख्याध्यापिका नीलम चव्हाण यांच्यासह अन्य एक कर्मचारी दिनकर पाटील किरकोळ जखमी झाले यावेळी मोठ्या प्रमाणात आरडाओरडा झाल्याने गवा पुन्हा कंपाऊंडवरून तो शिवाजी हिरवे यांच्या घरावर पडला यामध्ये घराच्या छताचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले तिथून पुन तो पुन्हा शाळेच्या ग्राउंडवरून मनपाडळे गावाच्या दिशेने गेल्याचे अनेक नागरिकांनी सांगितले या घटनेत विद्यार्थी मात्र सुदैवाने वाचले गेले पण त्यांच्या मते प्रचंड भीती निर्माण झाली होती ग्रामपंचायतने सुरक्षा यंत्रणेच्या मार्फत वेळेत ग्रामस्थांना माहिती पोहोचवल्याने अनर्थ टळले आहेत वनविभागाची भूमिका संशयास्पद ठरत असल्याने वन्यप्राण्यांचा वावर आता गावामध्ये वाढल्याने नागरिकांचा जीव धोक्यात हो आला आहे त्यामुळे वनविभाग वन आणि प्रशासनाने तात्काळ कायमस्वरूपी प्रतिबंधात्मक उपाय करावेत अशी मागणी नागरिकांच्यातून होत आहे आर के न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा